मकर राशी पितरांचा गूढ संदेश आता पाचही बोटे तुमची तुपात असणार, आयुष्यच बदलून जाणार. नमस्कार मित्रांनो, पितरांचा गूढ संदेश मकर राशीच्या जीवनात अचानक येणारा धक्कादायक सुखाचा महासागर, आयुष्य बदलून टाकणारे तीन मोठे बदल. पितृपक्ष हा काळ केवळ श्राद्ध कर्म आणि पितरांची पूजा करण्यापुरता मर्यादित नसतो, तर हा आपल्या जीवनातील एक अत्यंत गूढ आणि शक्तिशाली आध्यात्मिक काळ मानला जातो. या दिवसात पितरांचा आशीर्वाद आपल्यावर थेट प्रभाव टाकतो. मकर राशीच्या लोकांसाठी या पितृपक्षात एक विशेष देवी संकेत दडलेला आहे. पितरांचा इशारा आहे की आयुष्यात काही धक्कादायक पण गूढ बदल येणार आहेत. हे बदल जरी अचानक आणि थोडे चकित करणारे असले तरी त्यांच्या पाठीमागे दडलेला आहे तो हा काळ केवळ सुख, प्रगती आणि आनंदाचा आहे. एक पितरा एक पितरांची गुप्त योजना उघड होणार. मकर राशीच्या लोकांसाठी पितृपक्ष हा काळ एक दैवी संकेत घेऊन येतो. आतापर्यंत जे काही अडथळे, अपयश, कौटुंबिक मतभेद किंवा करण्यात आलेल्या संकटांमुळे तुमचे मन खचले होते, त्यावर आता पितरांचा आशीर्वाद एक नवी दिशा देईल. पितरांच्या गुप्त समस्येनुसार, योजनेनुसार तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल घडणार आहे, जो तुमच्या पायाभूत जीवनशैलीत सुधारणा करेल. अचानक एखादी जबाबदारी तुमच्यावर येईल, जी सुरुवातीला कठीण वाटेल, पण तिच्यामधून तुम्हाला मान सन्मान आणि स्थैर्य मिळेल. घरातल्या एखाद्या जुन्या वादाचा शेवट होऊन सुख वातावरण तयार होईल, ते पुन्हा जोडून येईल. आर्थिक क्षेत्रात नकाशाचा लाभ मिळेल, जसे की जुना अडकलेला पैसा परत मिळणे, वारसाचे लाभ किंवा नवीन नोकरी व्यवसायातून मोठी भरभराट. हे बदल जरी अचानक धक्कादायक स्वरूपात घडले तरी त्यामागचा गोडवा म्हणजे ध्येय, समाधान आणि सुखाचा महासागर असेल. तीन. पितरांचा इशारा, काळजी आणि सुचकता. इतरां पितरांच्या संदेशानुसार या काळात मकर राशीच्या लोकांनी काही गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. अतिविश्व आत्मविश्वासामुळे चुकीचे निर्णय घेऊ नयेत. घरातील ज्येष्ठांचा अपमान टाळावा, कारण पितरांचा आशीर्वाद नेहमी नम्रतेतून मिळतो. एखाद्या अचानक बदलाला विरोधी करण्याऐवजी त्याला स्वीकारावे, कारण तो बदल दीर्घकाळाच्या सुखासाठी आहे. पितरांच्या स्मरणार्थ श्राद्ध कर्म, दानधर्म आणि सत्कर्म नक्की करावे. चार. सुखाचा महासागर उघडणार. पितृपक्षानंतर मकर राशीच्या आयुष्यात एक सुखदायक टप्पा सुरू होणार आहे. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल, घरात समाधान वाढेल, मनोबल आणि आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. काही जणांना विवाह, संतान प्राप्ती किंवा घरात मोठ्या सुखद घटना घडतील. पितरांचा आशीर्वाद हा महासागरासारखा असतो. जेव्हा तो उघडतो तेव्हा जीवनातील अनेक तहान भागवतो आणि मनाला शांती आणि समाधान देतो. खास उपाय: पितृपक्षासाठी मकर राशीला एक पितरांसाठी काळे तीळ, तांदूळ, पाणी आणि दूध अर्पण करा. दोन. कावळे, गायी, कुत्रे आणि गरजूंना अन्न द्या. तीन. घरात रोज संध्याकाळी दीप लावून ओम पितृदेवताभ्यो नमः मंत्र जपा. चार. शक्य असल्यास वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या आणि त्यांच्या पायांना स्पर्श करा.
पाच. शनिवारच्या दिवशी पितरांच्या नावे गरिबांना तेल आणि काळे कपडे दान करा. मकर राशीच्या लोकांसाठी पितृपक्ष हा काळ केवळ कर्मकांडापुरता मर्यादित नाही, तर दैवी संकेतांचा आणि पितरांच्या थेट मार्गदर्शनाचा कालखंड आहे. आपल्या पूर्वजांनी आयुष्यभर कष्ट करून, धडे ते देऊन आणि अनुभवलेत जे ज्ञान मिळवले, तेच ज्ञान आता त्यांच्या आशीर्वादाच्या रूपाने तुमच्याकडे येणार आहे. तुमच्या जीवनात घडणारे हे धक्कादायक पण गोड बदल हे अपघाती नसून पितरांनी टाकून ठेवलेली गुप्त योजना आहे. त्यांचे संकेत कधी अडथळ्यांच्या रूपाने तर कधी अनपेक्षित सुखाच्या रूपाने तुमच्या वाट्याला येतील. त्यामुळे जे काही घडेल त्याला विरोध करण्याऐवजी तो बदल स्वीकारा, कारण प्रत्येक धक्का हा तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी आणि प्रत्येक गोड क्षण हा तुम्हाला आयुष्याची खरी चव दाखवण्यासाठीच येतो. या पितृपक्षानंतर मकर राशीच्या लोकांना तीन महत्त्वाचे लाभ मिळण्याची शक्यता आहे. एक. आर्थिक स्थैर्य. अडकलेली संपत्ती, जुने पैसे, वर्षाचे लाभ किंवा नवी संधी. दोन. कौटुंबिक संख्या, घरातल्या नात्यांमध्ये आणि एकत्रितपणाचा आनंद. तीन. आध्यात्मिक उन्नती, मनातील संभ्रम नाही तर सांगून आत्मविश्वास, शांती आणि आध्यात्मिक ताकद वाढ ताकद वाढणे. म्हणूनच या पितृपक्षात तुम्ही जितके सत्कर्म, दानधर्म, प्रार्थना आणि पितरांचे स्मरण कराल, तितक्या वेगाने तुमच्या आयुष्यातील पितरांची गुप्त योजना कार्यरत होईल. पितृपक्ष हा मकर राशीसाठी आयुष्य बदलणारा टप्पा आहे. तो धक्कादायक असला तरी त्यांच्या मागे गोडवा, सुख, प्रगती आणि शांती दडलेली आहे. फक्त विश्वास ठेवा, नम्रतेने पितरांचा आशीर्वाद घ्या आणि बदलाचे स्वागत करा. तेव्हा तुम्हाला जाणवेल की हे बदल खरे तर नव्या आयुष्याची सुरुवात आहे. शेवटचा संदेश मकर राशीच्या प्रिय व्यक्तींना. पितृपक्षाचा काळ हा फक्त मृत आत्म्याचा श्राद्ध करण्यासाठी नसतो, तर तो आपल्याला आयुष्य बदलवणारे दैवी मार्गदर्शन देणारा काळ असतो. तीही तर आपल्याला जेव्हा इशारे देतात तेव्हा ते साधे नसतात, तर त्यामध्ये आपल्या भविष्यासाठी मोठा आशीर्वाद आणि दिशा दडलेली असते. या काळात जे बदल तुमच्या जीवनात घडतात ते सुरुवातीला थोडे धक्कादायक वाटतील, कारण नियती अचानक गोष्टी बदलतील. पण जसा प्रवाह हळूहळू स्थिर होतो, तसंच हा बदलही तुम्हाला गोड आणि सुखद अनुभव देईल. तुमच्या आयुष्यातील अनेक अडथळे, जुन्या काळाचे दुःख आणि आकारण असलेल्या आकारण आलेल्या संकटांची समाप्ती होऊन एक नवे दार उघडेल. हे दार म्हणजे सुख, शांतीचं समाधान आणि प्रगतीचे आहे. पितरांचा संदेश असा आहे की आम्ही तुमच्यावर लक्ष ठेवणार आहोत. तुम्ही केलेल्या सत्कार माझा, संयमाचा आणि सहनशीलतेचा आता फळ मिळणार आहे. जे काही बदल घडतील त्यांना घाबरू नका, कारण त्यामध्येच तुमच्या आयुष्याचा सुखाचा महासागर दडलेला आहे. म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी या पितृपक्षात कृतज्ञतेने पितरांचे स्मरण, सत्कर्म, दानधर्म आणि प्रार्थना कराव्यात. तुमच्या मनात श्रद्धा असेल तर पितरांचे आशीर्वाद तुम्हाला केवळ भौतिक लाभ, प्रगतीत नाही तर मानसिक शांती आणि आध्यात्मिक उन्नती देखील देतील. लक्षात ठेवा, प्रत्येक धक्का नियतीचा इशारा असतो आणि प्रत्येक गोड क्षण हा पितरांचा आशीर्वाद असतो.
या दोन्हींचा योग्य समन्वय आयुष्य बदलून टाकतो. म्हणूनच मकर राशीचे पित्र या पितृपक्षात पत्र पितरांचे इशारे समजून घ्या, त्यांच्या गुप्त योजनेवर विश्वास ठेवा आणि आयुष्यात येणाऱ्या बदलांचे स्वागत करा. कारण आता तुमच्यासाठी आनंदाचा, समाधानाचा आणि सुखाचा महासागर उघडण्याची वेळ आता आली आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.